बघा पोरहो, हा दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे. TETमधील दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे. आपण हे TETच्या पेपरमध्ये येणारे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते सोडवतो आहेत. त्यामधील दुसऱ्या नंबरचा प्रश्न आपण उचलला. आता हे पहा, हा प्रश्न आहे शिष्यवृत्ती परीक्षेचा आणि स्कॉलरशिपला पण आहे. 8, 2, 0, 7 या सर्व संख्या वापरायच्या आणि तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 5 अंकी तसेच लहानात लहान 5 अंकी संख्या यातला आपल्याला फरक ओळखायचा आहे. फार काही अवघड नाही, पण मुलं सांगू तुम्हाला कुठे गोंधळतात. हे पहा, इथे एकक दशक शतक हजार 4 संख्या दिल्यात आणि विचारले 5 अंकी संख्या बनवा. मुलांना गोंधळ होतो, सोडून देतात हा प्रश्न. नका तसं करू. बघा, जेव्हा तुम्हाला विचारलंय अगोदर प्रश्न घ्या खाली तसाच. 8, 2, 0, 7 हे जे आहेत अंक आपण घेतले. आता हे उचलून आपण सर्वात मोठी 5 अंकी संख्या बनवूया. लक्षात घ्या, मोठी 5 अंकी संख्या बनवायची जर असेल ना तर ह्या दिलेल्या अंकामध्ये सर्वात मोठा अंक 2 वेळेस घ्यायचा. म्हणजेच बघा, मी मोठी संख्या बनवतो 8 8 7 2 0 एकक दशक शतक हजार दस हजार, आणि हे 1 8 जो आहे ना तो एक्स्ट्रा घेतला मी, म्हणजेच ही बनवली मोठी. आता आपल्याला बनवायची आहे लहानात लहान. त्यानंतर यापासून पुन्हा लहान संख्या एक बनवतो मी. तर आता याचं उलटं करा, है ना. मग शून्यापासून तर कोणतीच मूळ संख्या सुरुवात होत नसते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग 2 पासून करा ना, दशक स्थानाच्या अंकापासून 2 घ्या. त्यानंतर सर्वात छोटी संख्या यामध्ये 0 आहे, त्याची डबल घ्या, म्हणजे तो 2 वेळेस घ्या. जसं आपण मोठ्या संख्या करत असताना सर्वात मोठी संख्या डबल घेतली, मग सर्वात लहान संख्या लहान संख्या बनवत असताना डबल घ्या. त्यानंतर मग आता काही नाही, फक्त फटाफट मांडूनच टाका 7 आणि 8. एकक दशक शतक हजार दस हजार, 1 2 3 4 5, ही पण 5 अंकी झाली, पण कशी झाली, लहान लहान संख्या 5 अंकी झाली. बघा यामध्ये बघूया आता काय करायचंय, काय करावं लागेल. तुम्हाला फरक विचारल्यानंतर ह्या दोन संख्येतील फरक किती आहे विचारलाय. फरक मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, इथेच फरक करा ना मित्रांनो, कशाला पळता इकडं तिकडे. शून्यातून 8 जात नाहीत, ह्या 2चा एक हाचा द्या, इथे 10 झाले, 10तून 8 गेले 2 राहतात, 2 हा काटा कारण एक हाचा इकडे गेल्यामुळे इथे एकच राहतो. 7चा एक हाचा इथं द्या, इथे 11 होतात, इथे 6 राहिलेत, 11तनं 7 गेले 7, 8 9 10 11, 4 राहतात. लिहून घ्या पटापट 4, 6ला 6 घ्या, 8ला 8 घ्या, 0 असल्यामुळे खाली 8तनं 2 गेले 6 राहतो. उत्तर राहतं एकक दशक शतक हजार दस हजार, 68,642. इथे पहा 68,642, ऑप्शन नंबर 2 प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला झालं का, घ्या लिहून फटाफट. चला जाऊ पुढे आणखी.